आपणा सर्वांचे नेते आणि ज्यांनी या देशातच नाही तर जगामध्ये इतिहास निर्माण केला त्या लॉंग मार्चचे प्रणेते कॉम्रेड जीवा पांडू गावित, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षांचे सर्व विचारांचे, परंतु कॉम्रेड जीवा पांडू गावित यांना विजयी करण्याचा निर्धार करणारे सर्व आमचे सहकारी, आणि आज इतकं प्रचंड ऊन असताना Dindori Loksabha मतदारसंघातनं 100-150 किलोमीटरवरून या तळपत्या उन्हामध्ये या सभेमध्ये आलेले सर्व भावांनो बहिणींनो, आपण सर्वजण एकाच गोष्टीसाठी इथं आलेलो आहोत की आम्हाला एक चांगला खासदार निवडून आणायचा आहे, याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तुमच्या सगळ्यांची जी भावना आहे, जी माझी स्वतःची भावना आहे की 1977-78 पासनं लाल बावटा खांद्यावर घेऊन कॉम्रेड जीवा पांडू गावित आणि सर्व सहकारी या संबंध Nashik जिल्ह्यामध्ये, विशेषतः पश्चिम पट्ट्यामध्ये या गोरगरीब आदिवासींसाठी त्यांनी सतत संघर्ष केला. त्यांचा जमिनीचा प्रश्न असेल, त्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नासाठी जीवाचं रान केलं, स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं, कधी कुठल्या प्रलोभनाचा बळी पडले नाहीत. सबंध आयुष्य अक्षरशः धगधगत्या आगीसारखं त्यांनी स्वतः जगलेलं आहे. असा एक लढाऊ जनतेचा खराखुरा प्रतिनिधी लोकसभेमध्ये आमच्यासाठी निवडून गेला पाहिजे, ही भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही सर्वजण आलेला आहात. मी आपल्या सर्व भावनांचं कौतुक करतो, आपणा सर्वांचं अभिनंदन करतो. सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर आपले काही म्हणणं जे आहे ते महाविकास आघाडीच्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा एक ठराव आपण करणार आहोत. तुम्ही हात उंचावून सांगितलेले की ही लोकसभेची निवडणूक लढवायची, आपल्याला अडथळा कोणाचा आहे? महाविकास आघाडीतल्या जे काही घटक पक्ष आहेत त्यांनी आपल्याला उमेदवारी दिलेली नाही आणि म्हणून त्यांनी त्याचा पुनर्विचार केला पाहिजे, त्यांनी ही सगळी परिस्थिती समजून घेतली पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्र बसून ही उमेदवारी कॉम्रेड जीवा पांडू गावित यांना दिली पाहिजे, या आशयाचा ठराव आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, हा जो काही ठराव तुमच्या सर्वांच्या वतीनं मी तुमच्या समोर जो मांडणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा ठराव आहे. आपण काही निवडणूक लढवत आहोत, त्याच्या मागची जी कारणं आहेत ती कारणं, ही सगळे कारणं आपण ह्या ठरावामध्ये लिहिलेली आहेत आणि म्हणून मी हा ठराव आपल्यासमोर मांडतो आहे.
मोबाईल हा तुमच्या Dindori येथील विराट जनसभेचा ठराव. Dindori Loksabha मतदारसंघातील शेतकरी, कामगार, शेतमजूर, व्यावसायिक यांची ही विराट Jansabha आज येथे संपन्न होत आहे. Dindori Loksabha मतदारसंघाच्या उमेदवारी संदर्भात आपल्या भावना आणि भूमिका व्यक्त करण्यासाठी 50,000पेक्षा सुद्धा जास्त संख्येनं जनता येथे तळपत्या उन्हामध्ये या सभेत सहभागी झाली आहे. Dindori Loksabha मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. अगदी सुरुवातीपासून मार्क्सवादी Communist पक्षाने Dindori Loksabha मतदारसंघाची जागा कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्यासाठी आमच्या पक्षाला द्यावी अशी सातत्याने मागणी केली होती. या संदर्भात पक्षाने त्या राज्याच्या नेत्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन वेळोवेळी दावा केला होता. पक्षाचे राष्ट्रीय नेते कॉम्रेड सीताराम येचुरी यांनीही महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करून या जागेवर उमेदवारी देण्याबाबत आग्रही भूमिका घेतली होती. परंतु अचानक राष्ट्रवादी काँग्रेसने Dindori Loksabha मतदारसंघासाठी उमेदवाराची घोषणा केली. राष्ट्रवादी काँग्रेसची ही कृती महाविकास आघाडीच्या एकजुटीला आणि सहकारी पक्षाच्या विश्वासाला धक्का देणारी आहे. या संदर्भात महाविकास आघाडीमध्ये व्यवस्थित चर्चा होऊन निर्णय करणे आवश्यक होते. तसे न होता मार्क्सवादी Communist पक्षाचा दावा लक्षात न घेता राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली व हे मार्क्सवादी Communist पक्षाला आणि जनतेला अजिबात मान्य नाही. आजची ही विराट सभा भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांचा येत्या Loksabha निवडणुकीमध्ये पराभव करण्यासाठी कटिबद्ध आहे. जीवाचे रान करून आम्ही भारतीय जनता पार्टीचा Dindori Loksabha मतदारसंघामध्ये पराभव करू असा निर्धार आजची ही Jansabha करीत आहे. मार्क्सवादी Communist पक्ष, किसान सभा, CITU, युवक संघटना, महिला संघटना या मतदारसंघामध्ये प्रबळ आहेत. मार्क्सवादी Communist पक्षाचे नेते कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वात 1977 पासून जनतेसाठी संघर्ष सुरू आहेत. आदिवासी जनतेला न्याय आणि स्वाभिमान मिळवून देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य पक्षाच्या नेतृत्वात कॉम्रेड जीवा पांडू गावित यांनी केले आहे. जमिनीचा प्रश्न, पाणी, आरोग्य सेवा, शिक्षण या सर्व क्षेत्रामध्ये भरीव योगदान केले आहे. त्याचाच परिणाम म्हणून कॉम्रेड जीवा पांडू गावित यांना विक्रमी 7 वेळा जनतेने विधानसभेवर निवडून दिले आहे. एक लढाऊ आणि जनतेची बांधिलकी असलेला लोकप्रतिनिधी म्हणून कॉम्रेड जीवा पांडू गावित यांची ख्याती आणि प्रसिद्धी आहे. कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वात 2018मध्ये सबंध देशातच नाही तर जगात प्रसिद्ध झालेला 50,000 शेतकऱ्यांचा लॉंग मार्च काढण्यात आला. Nashik पासून मुंबईपर्यंत तो नेण्यात आला. परिणामी Maharashtra तील शेतकऱ्यांना काही प्रमाणात कर्जमाफीचा दिलासा मिळाला. फॉरेस्ट प्लॉटचा प्रश्न सुटायला मदत झाली. शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव वाढवून मिळाले. निराधार नागरिकांच्या पेन्शनमध्ये वाढ झाली. असे अनेक प्रश्न या संघर्षामुळे सुटण्यास मदत मिळाली. परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने पुन्हा कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वात लॉंग मार्च काढण्यात आला. सातत्याने जीवा पांडू गावित शेतकरी आणि या भागातील जनतेसाठी संघर्ष करीत आहेत, त्यामुळे ते लोकप्रिय आहेत. अशा पोषक परिस्थितीमध्ये Dindori Loksabha मतदारसंघाची उमेदवारी कॉम्रेड जीवा पांडू गावित यांना देणे योग्य झाले असते व त्यानुसारच आपण भारतीय जनता पार्टीचा पराभव शकलो असतो, अशी ठाम धारणा या सभेत सहभागी झालेल्या जनतेची आहे. लोकसभेमध्ये देशाचे कायदे, देशाचं धोरण आणि बजेट तयार केलं जातं. आज शेतकऱ्यांचे जमिनीचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, शेतीमालाच्या भावाचा प्रश्न, महागाई, कर्जबाजारीपणा, सिंचनाचे प्रश्न, अनेक प्रश्न देश पातळीवर प्रलंबित आहेत. या प्रश्नावर शेतकऱ्यांची बाजूची धोरणे घेण्यासाठी कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्यासारखाच प्रतिनिधी लोकसभेत जाणे आवश्यक आहे, अशी या विराट जनसभेची धारणा आहे. याबरोबरच महत्त्वाची बाब म्हणजे मार्क्सवादी Communist पक्ष व डाव्या आघाडीने संपूर्ण Maharashtra मध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे व याचा फायदा महाविकास आघाडीला निश्चित होणार आहे. याचीही जाणीव महाविकास आघाडीला आम्ही करून देत आहोत. या विराट सभेच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला आवाहन करत आहोत. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अजून वेळ आहे. 26 एप्रिलपासनं उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहेत. वेळ निघून गेलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये Dindori मतदारसंघाची जागा हे कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्यासाठी मार्क्सवादी Communist पक्षाला देण्यात यावी, हा सकारात्मक निर्णय महाविकास आघाडीच्या नेत्यांनी करावा, असे आग्रही आवाहन ही विराट Jansabha करत आहे. मित्रांनो, हा ठराव आज आपण मंजूर करून काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते उद्धवजी ठाकरे यांना आपण देणार आहोत. आणि हा ठराव त्यांना देऊन त्यांच्याकडे आपण अशी मागणी करणार आहोत की Dindori Loksabha मतदारसंघामध्ये तुम्ही या, जनतेशी बोला, जनतेच्या भावना समजून घ्या आणि हे जर केलं तरच आपल्याला यश मिळू शकेल आणि भाजपचा आपण पराभव करू शकू, ही गोष्ट आपण ठामपणे त्यांना सांगणार आहोत. आणि म्हणून आपण ह्या सभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीला हे सांगण्याचा आपण प्रयत्न करतोय, तिथे मुंबईमध्ये बसून तुम्ही उमेदवार ठरवू नका, कोणीतरी साखर कारखान्याच्या चेअरमनने सांगितलं म्हणून उमेदवार ठरवू नका. जनतेमध्ये जो कोणी संघर्ष करणारा कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्याचं काम बघून त्याच्या मेरिटवर त्याला उमेदवारी दिली पाहिजे, हे सांगण्यासाठी ही जाहीर सभा आहे. आणि जर नेते या परिस्थितीचा विचार करून जर त्यांनी उमेदवारी जाहीर केली तर आपण त्यांना शब्द देतो की ते भारतीय जनता पार्टीचा आम्ही पराभव केल्याशिवाय राहणार नाहीये, प्रचंड मताने जीवा पांडू गावित यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीये, हे सांगण्याचा प्रयत्न आपण ह्या सभेच्या माध्यमातून करतो. मित्र, माझ्यासाठी तर हा वैयक्तिक भावनेचा सुद्धा प्रश्न आहे. मी 1985 मध्ये Nashik मध्ये आलो, त्यावेळेसपासून कॉम्रेड जीवा पांडू गावित आणि आम्ही सतत संघर्षामध्ये आहोत. आणि आपल्याला माहिती की लाल बावटेने आपल्याला शेतकरी कामगारांसाठी संघर्ष करण्याचं शिकवलेलं आहे. मी हे पाहिलेलं, मी 1970च्या अगोदरची या भागातली परिस्थिती काय होती, आदिवासीला गुलाम समजलं जायचं. सबंध राज्य सरकार असेल, पोलीस असेल, प्रशासन असतील, सावकार असतील, धनदांडगे असतील, या आदिवासींची पिळवणूक करत होते. हा माणूस आहे डॉक्टर कॉम्रेड जीवा पांडू गावित, हा माणूस आहे की यांनी सबंध आदिवासी माणसाला स्वाभिमान मिळवून दिलेला आहे. आज कोणी आदिवासी माणसाकडे डोळे वटारून बघू शकत नाहीये, इतका दरारा निर्माण करण्याचं काम कॉम्रेड जीवा पांडू गावित यांनी या संघर्षाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून आदिवासी समाजातल्या सगळ्या घटकांना सुद्धा माझं म्हणणं आहे, कोण म्हणतं कोकणा, कोण म्हणतं कोळी, कोण म्हणतं काय, हे कोकणा कोळी सोडा, आदिवासी म्हणून कॉम्रेड जीवा पांडू गावितच्या पाठीशी उभे राहा. हाच माणूस तुम्हाला न्याय मिळवू देऊ शकतो, हाच माणूस तुमचं आरक्षण टिकू शकतो, हाच माणूस तुमच्या शिक्षणाची व्यवस्था करू शकतो, हाच तुमच्या आरोग्याची व्यवस्था करू शकतो, हाच माणूस तुम्हाला जमिनीचा हक्क देऊ शकतो. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जवळपास 10 लाख आदिवासी आहेत, त्यांनी एकमुखाने निर्णय घेतला पाहिजे, आम्ही फक्त कॉम्रेड जीवा पांडू गावितसाठी मतदान करू, अशा पद्धतीचा निर्णय घेण्याची गरज ह्या नवीन काळामध्ये निर्माण झालेली आहे. कारण हे भारतीय जनता पार्टीचं सरकार हे संबंध दबलेल्या जातीच्या विरोधातलं सरकार आहे. त्यांना एकदा मनुस्मृती परत आणायची आहे, त्यांना ब्राह्मण्यवादी संस्कार परत निर्माण करायचे आहेत, त्यांना पुन्हा जाती व्यवस्था प्रचलित करायची आहे आणि संबंध बहुजन समाजाची पिळवणूक करायची आहे, त्यांना आपलं आरक्षण काढून घ्यायचं आहे. आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये आपल्यासाठी लढणारा कॉम्रेड जीवा पांडू गावितांसारखा नेता निवडून येणं आवश्यक आहे. नुसतं आदिवासींचा प्रश्न नाहीये, मला खूप आनंद वाटतो की बिगर आदिवासी नेते इतक्या मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत, अल्पसंख्याक समाजातले नेते आलेले आहेत, दलित चळवळीतले कार्यकर्ते आलेले आहेत. मला आपल्याला सांगायचंय की या त्या मोठ्या पुढाऱ्याच्या मागे जाऊन बहुजन समाजाचं कल्याण झालेलं नाही.
तुम्ही आपल्या मागच्या मंत्र्यांचा, आरोग्य मंत्र्यांचा कारभार पाहिलेला आहे, तुम्ही त्यांना निवडून दिलं, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये Dindori Loksabha मतदारसंघासाठी त्यांनी काय केलं? आपण ज्या वेळेला संकटात होतो, आपण कोरोनाच्या संकटामध्ये होतो, आपल्याला पाणी मिळत नव्हतं, आपल्याला अन्न मिळत नव्हतं, त्यावेळेला कोण आपल्या बरोबर आलेलं आहे? आणि म्हणून भारतीय जनता पार्टीनं जो सबंध कारभार केलेला आहे, त्यांच्या लोकप्रतिनिधीनं जो कारभार केलेला आहे, त्याच्याबद्दल सबंध जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहेत. लोक गावामध्ये येऊ देत नाहीत. लोक म्हणतायत कांदा निर्यातीचा बंदी तुम्ही घातली, शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान केलं, त्यावेळेला तोंड बंद करून ह्या मंत्रीणबाई बसलेल्या होता, म्हणून सबंध शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, कोणी त्यांना गावामध्ये उभं करायला तयार नाहीये. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कॉम्रेड जीवा पांडू गावित लॉंग मार्च काढतात. कॉम्रेड जीवा पांडू गावितांच्या कांद्याचं उत्पादन नाहीये, परंतु कॉम्रेड जीवा पांडू गावितांनी लॉंग मार्च काढला. याच ठिकाणाहून लॉंग मार्च निघाला. एक दिवस आम्ही चाललो, 300 रुपयाचं अनुदान 350 रुपयावर केलं. कोट्यावधी रुपये हे शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम एका लाल बावट्याच्या ह्या नेत्याने केलेलं आपल्या समोर सगळ्यांचं. म्हणून मला आपल्याला चांदवड असेल, नांदगाव असेल, येवला असेल, देवळा असेल, या संबंध भागातल्या आमच्या शेतकऱ्यांना, नागरिकांना विनंती करायची आहे. हे आदिवासी आहेत म्हणून त्यांच्याकडे बघू नका. तुम्हाला भारती पवार आदिवासी वाटत नाहीयेत, तुम्हाला दुसरे शरद पवार जे सांगतात ते आदिवासी वाटत नाहीये. आमचा जीवा पांडू गावित तुम्हाला आदिवासी वाटतो आणि म्हणून तुम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष करता. परंतु तुमच्या प्रश्नावर भारती पवार लढलेले नाहीयेत, तुमच्या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार लढलेला नाहीये. इलेक्शन लढणार होतो अशी काही परिस्थिती नव्हती, इलेक्शन लढण्याचं डोक्यामध्ये सुद्धा नव्हतं. त्या काळामध्ये बिगर आदिवासी शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन कॉम्रेड जीवा पांडू गावित 180 किलोमीटर चाललेले आहेत. 180 किलोमीटर या ठिकाणाहून मुंबईपर्यंत आलेले आहेत. आणि लढले कसे? सरकारकडे भीक मागायला गेले नाही. या पद्धतीने मोर्चा काढला, लॉंग मार्च काढला, सरकारला रस्त्यामध्ये येऊन भेटावं लागलं. 3 बैठका रस्त्यावर झाल्या. गावितांनी सांगितलं प्रश्न सुटणार असेल तर या, नाही तर तुमच्याशी आम्ही चर्चा करणार नाही. अशा पद्धतीची भाषा कॉम्रेड गावितांनी त्यांनी सांगितले. मुख्यमंत्र्यांनी चर्चेला बोलवलं, गावितांनी सांगितलं तुम्ही सांगाल आम्ही नाचू असं होणार नाहीये, तुम्ही आमचे प्रश्न सोडवणार असाल तर बैठक होईल, नाही तर बैठक होणार नाही. इतका ठणकावून मुख्यमंत्र्यांना सांगणारा हा लढाऊ नेता आहे, लक्षात ठेवा. तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे की अशा पद्धतीचा नेता आपल्याला भेटलेला आहे. आणि मग अशा वेळेला महाविकास आघाडीच्या मी आणि कॉम्रेड गावित कमीत कमी 3 वेळेला शरद पवार साहेबांना भेटलो, उद्धव ठाकरे साहेबांना भेटले, आमचे सेक्रेटरी शरद पवार साहेबांना भेटले, आमचे कॉम्रेड सीताराम येचुरी त्यांच्याशी बोलले. महाविकास आघाडीला असं वाटतं की आम्ही बोलतो ते काही महत्वाचं नाहीये.
या Maharashtra मध्ये 50 लाख मतं, लाल बावट्याची 50 लाख मतं हे महाविकास आघाडीला आमच्यामुळे मिळत आहेत, लाल बावट्यामुळे मिळत आहेत, लक्षात ठेवा. ते तिकडे वर्धा असेल, ते तिकडे परभणी असेल, तिकडे बीड जिल्हा असेल, तो पालघर असेल, तो सोलापूर असेल, या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील. त्याचं कारण लाल बावटा हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही 48 जागामध्ये एक जागा तुम्ही मार्क्सवादी Communist पक्षाला देणार नसाल तर हे आम्ही खपवून घेणार नाहीये. हे पण आम्ही ह्या सभेच्या माध्यमातून या महाविकास आघाडीच्या नेत्याला सांगतो. भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचाच आहे. गेले 10 वर्ष शेतकऱ्यांची नागवणूक केलेली आहे, शेतकरी उपाशी मारलेला आहे, शेतीमालाचे भाव पाडलेले आहेत आणि फक्त अदानी अंबानीसाठी कारभार केलेला आहे. बेरोजगारी वाढलेली आहे, कुठे परमनंट नोकरी नाहीये, आपली मुलं शिकतात आहे परंतु त्यांना कायम नोकरी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. महागाई वाढलेली आहे, हे आपण सगळे भोगतो आहोत. 2014 साली जी काही महागाई होती त्याच्यामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. गॅसचं सिलेंडर हे तुमच्यासमोर उदाहरण आहे, पेट्रोलचे भाव हे तुमच्या समोरचं उदाहरण आहे. महागाई वाढवणार आहे मोदी सरकार, बेरोजगारी वाढवणार आहे मोदी सरकार, शेतकऱ्याला आत्महत्या करायला लावणार आहे मोदी सरकार. हे सरकार आम्हाला पुन्हा नाही पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीचा पराभव करणार आहोत. आणि आमच्या महिला, आमच्या मणिपूरमधल्या महिलांची नग्न धिंड काढली, आदिवासी महिलांची नग्न धिंड काढली. मोदीला युक्रेनला जायला वेळ आहे, रशियामध्ये जायला वेळ आहे, अमेरिकेत जायला वेळ आहे, इकडे मंदिरात जायला वेळ आहे, अनेक ठिकाणी जायला वेळ आहे, परंतु आमच्या बहिणीची, आमच्या मुलीची नग्न धिंड जिथं काढली त्या मणिपूरमध्ये जायला या मोदीला वेळ नाहीये. त्याचं कारण दलित, आदिवासी, गोरगरिबांच्या बाबतीमध्ये या मोदी सरकारचा भावना ही अत्यंत खालच्या दर्जाची भावना आहे, त्यामुळे ते तिथं गेलेले नाहीयेत. आणि म्हणून मित्र, की हा मोदी सरकारचा पराभव करायचा आहे. ते 400 म्हणतात आहे, त्यांना 200 सुद्धा जागा मिळणार नाही अशी परिस्थिती सबंध देशामध्ये निर्माण झालेली आहे. 200 सुद्धा जागा मिळणार नाही. घाबरलेले आहेत, ईडीचा वापर करतात आहे, सीबीआयचा वापर करतात आहे. परंतु आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना ईडी सीबीआय दाखवू शकता, तुम्ही काँग्रेसच्या लोकांना ईडी सीबीआय दाखवू शकता, तुम्ही शिवसेनेच्या लोकांना ब्लॅकमेल करू शकता, मार्क्सवादी Communist पक्षाच्या नेत्याला ईडी सीबीआय ह्या गोष्टीला धाक तुम्ही दाखवू शकत नाहीये. त्यांचं कारण आमचा नितळ स्वभाव आहे, आमचं नितळ काम आहे, कोणी आमच्याबद्दल हे बोलू शकत नाहीये की आम्ही कुठला गैरव्यवहार केलेला आहे. आम्ही लढतो, आमच्यावर पोलीस केसेसही असतील, परंतु आम्ही पैसे खातो, भ्रष्टाचार करतो असा आमचा शत्रू सुद्धा बनू शकत नाहीये. आम्ही तर शरद पवार साहेबांना सांगितलं, मी साहेब म्हटलं नरहरी झिरवाळ तुमच्या पक्षाचे, तुम्ही निवडून आणलं, ते अजितदादा बरोबर निघून गेले. दिलीप बनकर तुमच्या पक्षाचे, तुम्ही निवडून आलं, ते अजितदादा पवार बरोबर गेले. आम्ही त्यांना सांगितलं, नितीन पवार तुम्ही निवडून आणले, ते अजितदादा पवार अजितदादा बरोबर गेले. अहो म्हटलं साहेब, तुमचे कोणते कार्यकर्ते निष्ठावान आहेत? तुम्ही निवडून आलेले आमदार तुमच्या बरोबर राहत नाहीत, तुम्ही निवडून आलेले खासदार तुमच्या बरोबर राहत नाहीत. मी शरद पवार साहेबांना सांगितलंय, कॉम्रेड जीवा पांडू गावित असा नेता आहे की तो गेली 50 वर्ष लाल बावटा खांद्यावर उभा राहिलेला आहे, पराभव झाला तरी तो तिथेच टेकलेला आहे. सगळ्यात विश्वासार्ह जर कोण असेल तर हे तुमचे भगरे बिगरे कोणी काही विश्वासार्ह असू शकत नाहीत. महाविकास आघाडीचा खरा नेता कॉम्रेड जीवा पांडू गावित राहू शकतो, हे पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. परंतु याच Nashik जिल्ह्यातल्या काही नेत्यांनी या दुधामध्ये मिठाचा खडा टाकलेला आहे. कॉम्रेड जीवा पांडू गावित, आपल्याला कधीतरी त्यांच्याकडे मोर्चा वळवावा लागेल. आपण अनेक लोकांना ठिकाणावर आणलेलं आहे, आम्हाला माहिती ते कोण लोक आहेत ते. आमचा हक्क असताना तो नाकारण्याचा प्रयत्न या जिल्ह्यातल्या काही लोकांनी केलेला आहे. आम्ही जर हात दोन मागे लागलो तर आम्ही तुम्हाला जगणं मुश्किल करू, हा इशारा मी या सभेतनं तुम्हाला देतोय. की तुम्ही आमचा मेरिटचा माणूस आहे, 100 पैकी 100 मार्क घेणाऱ्या कॉम्रेड जीवा पांडू गावित यांना तुम्ही उमेदवारी नाकारण्याचा प्रयत्न करतात आहे, हे पाप तुम्हाला फेडावं लागेल, हे मी स्पष्टपणे त्यांना सांगतोय. आणि म्हणून मित्र हो, माझी तुम्हाला एकच विनंती आहे, भारतीय जनता पार्टीचा प्रचार चालू आहे, टीव्हीवर जाहिराती आहेत, भरपूर पैसे कमवलेले आहेत. सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी जर पक्ष कोणता असेल, जगात सगळ्यात जास्त जर भ्रष्टाचारी पक्ष कोणता असेल तो भारतीय जनता पार्टी हा पक्ष झालेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा, शेतकरी कष्टकऱ्यांना वाचवायचं, देशाचं संविधान वाचवायचं, हे कार्य आपल्याला करायचंय. आणि त्या दृष्टीने माझी तुम्हाला विनंती आहे, प्रत्येकाने 100 मतं आणायची आहेत. आपल्याकडे पैसे वाटायला आहेत का? ते तर थैल्या घेऊन निघतील, गावागावामध्ये थैल्या होतील. प्रत्येक कामामधले 10%, प्रत्येक प्रशांत देवरे, प्रत्येक कामामधले 10% बरोबर आहे का? का त्याच्यापेक्षा जास्त रेट आहे मला नाही माहिती आहे. बागुल सर हे म्हणतात ते जास्त रेट, प्रत्येक कामातले 10% प्रचंड पैसा जमा आहे, पिढ्यानपिढे पैसे कमवलेले आहेत. आणि हे जे काही तो पैसा आहे ते इथं ओतण्याचा प्रयत्न करतील. माझी तुम्हाला आग्रहपूर्वक सांगणी आहे, की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घ्या. मत विकणार नाही, मत कुठल्याही परिस्थितीमध्ये विकणार नाही. ज्या महामानवाने आपल्याला माणूस म्हणून किंमत दिलेली आहे, आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्या महामानवाची आठवण ठेवून आपण कॉम्रेड जीवा पांडू गावित यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करावं. आम्ही सर्व पक्ष, मी आपल्याला सांगू इच्छितो की CITU संघटना, मार्क्सवादी Communist पक्ष, डावे पक्ष, आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, पुरोगामी कार्यकर्ते, या व्यासपीठावर बसलेले सगळे नेते मंडळी हे कॉम्रेड जीवा पांडू गावितांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. आणि येत्या 20 तारखेला, येणारी 20 तारीख आहे, 20 मे तारीख आहे, 20 मेला एक महिन्यानंतर, बरोबर एक महिन्यानंतर सबंध मतपेट्या हा विळा हातोडा ताऱ्याच्या मताने भरून गेल्या पाहिजेत, महापूर आला पाहिजे आणि ह्यांना आपण गारद करू शकलो पाहिजे. या जिद्दीनं कामाला लागा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्किलाब जिंदाबाद.